CK मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. CK Marathi.
आमरस खाल्ल्याने सुमारे 15 जणांना विषबाधा झाल्याचा प्रकार सांगलीच्या जत तालुक्यातील अंकले येथे घडलाय. अंकले गावातील एकाच कुटुंबात सुवासिनी कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमानिमित्ताने जेवणाचा कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आला होता. दरम्यान ज्या कुटुंबाकडून हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता त्या कुटुंबातील सुमारे 15 जणांनी सायंकाळच्या सुमारास शिल्लक राहिलेला आमरस आणि चपाती पुन्हा खाल्ल्याने सर्वांना जुलाब आणि उलट्यांचा त्रास सुरू झाला. त्यामुळे सर्वांना कवठे महांकाळ इथल्या ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. यामध्ये 8 महिला आणि 7 पुरुषांचा समावेश असून त्यापैकी 13 जणांची प्रकृती स्थिर असून दोघांची प्रकृती खालावल्याने त्यांना मिरजेच्या शासकीय रुग्णालयात पुढील उपचारासाठी पाठवण्यात आल्याचं कवठे महांकाळ ग्रामीण रुग्णालयाकडून स्पष्ट करण्यात आलं आहे.
अजय मारुती भोसेकर, वैद्यकीय अधीक्षक, उपजिल्हा रुग्णालय कवठे महांकाळ. काल रात्री 11 वाजता आमच्याकडं अंकले, तालुका जत इथले 15 लोक एकाच घरामधले विषबाधा झाले, उलटी जुलाब होते म्हणून ॲडमिट झाले. तर ते त्यातील आता जवळपास त्यामध्ये 7 पुरुष आणि 8 महिला होते आणि त्यामध्येच 2 वर्षाचं आणि 6 वर्षाचं लहान बालकं होती. त्यातल्या 12 जणांची स्थिती आता एकदम स्टेबल आहे. 2 जणांची प्रकृती क्रिटिकल होती, त्यांचं BP कमी होत होता, उपचाराला दाद देत नव्हते म्हणून त्यांना आता शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज येथे संदर्भित केलेलं आहे. बाकी सर्वांची प्रकृती स्थिर आहे. त्या दिवशी परवा दिवशी रात्री त्यांच्याकडं एक घरगुती कार्यक्रम होता आणि त्या घरामध्ये जे जेवण वाढलं गेलं आमरस चपातीमध्ये, तेव्हापासून त्यांना काल संध्याकाळपासून उलटी जुलाब होऊ लागले आणि उलटी जुलाब जास्त व्हावं लागले, त्यामुळे ते आमच्याकडं दाखल झाले. आता सगळ्यांची प्रकृती स्थिर आहे. जे क्रिटिकल आहेत त्यांना लवकर आपण रेफर केलेलं आहे.
तालुका जत, जिल्हा सांगली, अंकलेतनं मी बोलते आहे. आणि बाजारात आंबा आणले ते शेतकऱ्याकडं आणि ते सवाष्णीचा कार्यक्रम होता आणि मंगळवार झाला कार्यक्रम सवाष्णीचा आणि आमरस आणि पोळी खाल्ल्यानंतर असं त्रास झाला माणसांना संडास उलटीचा. सवाष्णीचा कार्यक्रम झाला ते आम्ही काल सकाळपासून ॲडमिटच आहे.
आ?
रविवारच्या.
आंबे मग खाल्ल्या चौकातून घेतले का वरल्या चौकातून?
खाल्ल्या चौकातून घेतले.
कुठल्या?
शाळेपाशी, शाळेपाशी.
मराठी शाळेपाशी?
हां, मराठी शाळेपाशी.
बरं, मग आता तुम्हाला काय तुमचे कंडिशन चांगले आहे का?
हां, आता बरे आहे थोडे.
बरं, तुमची कृषी विभागाकडे काय मागणी आहे का?
आहे आहे.
हे उपचाराचा खर्च कमीत कमी एक 4 ते 5 लाख रुपये भेटावा अशी काय?
तसं पाहिजे, 4-5 लाख पाहिजेच हो. आता काय तर आमचे 30-40 लोक ॲडमिट आहेत.
बरं.
मदत पाहिजेच ना, हे लोक एवढे ॲडमिट आहेत.
विक्रम तुकाराम आवे अंकले. आंबे ढालगावमधून बाजारमधून आणले होते आणि शेजारी सवासणीचा कार्यक्रम असल्यामुळं ते आमरस केल्यानंतर त्या दिवशी संध्याकाळी सर्वांनी आमरस खाल्ल्यानंतर ती परत उद्भवायला लागलं सगळ्यांना स्टेबल थोडं थोडं. उलटी काय काय जणांना डोकं दुखते, जुलाब उलटे, काय काय जणांना डोकं दुखते, अंग दुखते, पोट दुखते, एवढं चालू झालं सगळ्यांना.
काय काय?
ढालगाव बाजारमधून आणले ते शेतकऱ्याकडून घेतले.
बरं, मग आता मला एक सांगा, ह्या गोष्टी कशा घडल्या? कशा संग तुम्ही सेवन केलं, जेवण केलं?
जेवण पुरणपोळी आणि आमरस.
कोण गेलता आणायला?
मीच गेली होती.
बरं, आता मला एक सांगा, आंबा आणलं तुम्ही, सगळं झालं, आंब्यामधनंच तुम्हाला त्रास झाला का काय झाला?
आंब्यामधनंच झाले.
काय झाला तुम्हाला त्रास?
संडासच लागलं.
किती जणांना लागले?
सर्वांना लागलं.
म्हणजे घरात आहे तेवढं?
50-60 माणूस आहे.
जेवढं आले ते जेवायला.
बर बर, मला एक सांगा, हे आंबं कोणाकडून घेतलं होतं?
ते खाजगी माणूस होता की एक खाजगीच होता.
बर.
व्यापाऱ्याजवळ नाही तर घेतलं.
बर.
शेतकऱ्याजवळच घेतलं.
बर, मग ते खाल्ल्यानंतर, शिकरण खाल्ल्यानंतर तुम्हाला त्रास झाला?
हा, लई झाला.
हे कवठेमहांकाळ तालुक्यातलं ढालगाव का कुठलं ढालगाव?
होय होय.
मग तिथं ते व्यापारी बसते ते आंबे विकायला किंवा केळी विकायला, त्यांच्याकडलं काय?
त्यांच्याकडलं नाही घेतलं.
बर बर, ठीक.
हा, घेतलं.
आजी, नाव काय तुमचं?
माझं राजूबाई.
पूर्ण नाव सांगा की आजी.
राजूबाई आप्पा आयवळे.
गाव?
अकल.
हे जत तालुक्यातलं अकलबाज पसलं.
होय.
CK Marathi news मुख्य संपादक चंद्रकांत खरात, कवठे महांकाळ.